महामानव मौलाना आझाद विचार मंच व रेल्वे प्रवासी संघाच्या वतीने विचार मंच व रेल्वे प्रवासी संघाचे संस्थापक अध्यक्ष आयोजक आयाज अकबर खान यांच्या वतीने इगतपुरी येथील महात्मा गांधी हायस्कूलमध्ये कुमार स्पर्श महेश श्रीश्रीमाळ याचा जाहीर सत्कार करण्यात आला. स्पर्शने बारावीमध्ये एक्क्याण्णव टक्के गुण प्राप्त केले. तसेच अकाउंटमध्ये शंभरपैकी शंभर मार्क मिळवल्याबद्दल डॉक्टर शरद तळपाडे व शिवप्रबोधनकार विनोद नाटे यांच्यासह आयात अकबर खान यांनी सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष एम जी स्कूलचे मुख्याध्यापक अरुण गायकवाड हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून विनोद नाटे, डॉक्टर शरद तळपाडे, सरपंच अनिता घारे, हुकुमचंद श्री श्रीमाळ, रेल्वे प्रवासी संघाचे उपाध्यक्ष गौतम सोनवणे, ज्येष्ठ समाजसेवक सत्तार मनियार, मोहन शेठ रावत, संतोष बापना, अब्दुल रहमान खान हे होते. आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. आझाद खान हे त्यांचे सहकारी सत्तार मनियार, मोहम्मद शेख, महेश श्रीश्रीमाळ, मुन्ना मुन्ना पवार, संतोष शेळके, किरिस्ना परदेशी, गौतम सोनवणे यांच्यासह आदी कार्यकर्ते. आयात खान यांच्याबरोबर गेल्या पस्तीस वर्षापासून दोन ते तीन हजार गुणवंत विद्यार्थी व आदर्श शिक्षक, कर्तव्यदक्ष अधिकारी, समाजसेवक व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंतांचा सत्कार केला आहे, अशी माहिती आयोजक यांनी सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयोजक आयात अकबर खान यांनी केले, तर आभार गौतम सोनवणे यांनी मानलेत. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.